आरटीओ कार्यालयाला लागणारी जागा मानगाववाडी या ठिकाणी 18 एकर मंजूर आहे. त्या जागेवरील सातबाऱ्यावर आरटीओ कार्यालयाचे नाव देखील लागले आहे. परंतु हे कार्यालय शहापूर येथे व्हावे यासाठी आमदार राहुल आवाडे यांनी प्रयत्न सुरू केले आहेत. मात्र त्याला शहापूरकर हे विरोध करताना दिसून येत आहेत. शहापूरकरांचा या आरटीओ कार्यालयाला विरोध का याबाबतची सांगणारीच ही स्टोरी. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहता Vishay zakas. Shahapur ग्रामपंचायत ही इचलकरंजी नगर परिषदेमध्ये समाविष्ट झाली. त्यानंतरनं शहापूर या ठिकाणी नगर परिषदेने विविध आरक्षित भूखंड टाकून त्यावर आजतागायत विविध शासकीय कार्यालये बांधण्यात आली आहेत. त्यामध्ये ST depot, MHADA colony, गृहनिर्माण संस्था, शहापूर पोलीस ठाणे, क्रीडांगण, तलाठी कार्यालय, शहापूर गेट हाऊस असे एकूण 100 एकर जागेवर विविध शासकीय कार्यालये बांधण्यात आली आहेत. परंतु ज्यावेळी आरटीओ कार्यालयाचा घाट गट नंबर 468 जागेवर घालण्याचा सुरू केला, त्याला शहापूरकरांनी विरोध दर्शवायला सुरुवात केली. ज्या ठिकाणी आरटीओ कार्यालय उभारणार आहे त्या ठिकाणी शहापूरचा आठवडी बाजार भरला जातो. तसेच शहापूरसह आसपासच्या गावचे श्रद्धास्थान असलेले श्री म्हसोबा देवालयाची यात्रा याच ठिकाणी मोठ्या उत्साहात भरली जाते. यात्रेच्या कालावधीत या भूखंडावर कुस्त्या, लहान मुलांसाठी पाळणे खेळणे यासह मनोरंजनाचा कार्यक्रम भरवला जातो. या ठिकाणी जर आरटीओ कार्यालय झाले तर आठवडी बाजार, कुस्ती व यात्रेला भरणारे खेळणे पाळणे बंद झाले तर शहापूरच्या श्री म्हसोबा देवालयाच्या यात्रेलाही महत्व येणार नसल्याची भावना शहापूरकर वासियांतून होताना दिसून येत आहे. दरम्यान आरटीओ कार्यालय हे मानगाववाडी येथे मंजूर असून त्या ठिकाणी सातबाऱ्यावर नावही लावण्यात आले आहे. तरीही याच ठिकाणी आरटीओ कार्यालय व्हावे यासाठी सुरू असलेला प्रयत्न शहापूरकर वासीय बंद पाडल्याशिवाय राहणार नाही अशी भावना नागरिकातून उमटताना दिसून येत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.